तर मस्तपैकी अशी बिर्याणी आपली रेडी आहे. तर छानपैकी अशी बिर्याणी झालेली आहे. तर आपण याला मिक्स करून घेऊ. खाली चिकन आहे आणि त्यावरती भात टाकलेला आहे, तांदूळ टाकलेले आहेत वरती. तर छानपैकी अशी बिर्याणी झालेली आहे. या सर्वांनी जेवण करायला. तर मी बिर्याणी करण्यासाठी 2 ते 3 तास असं मसाले लावून चिकनला ठेवलेलं होतं. 3 तासामध्ये अशी छानपैकी मॅरिनेट झालेली होती चिकन पूर्ण. आणि नंतर ह्याची बिर्याणी केलेली आहे. तर छानपैकी अशी बिर्याणी झालेली आहे. पूर्ण मिक्स करून घेतलेली आहे बिर्याणी. कलर पण टाकलेले आहेत मधी. तर छानपैकी असे कलरफुल बिर्याणी झालेली आहे. तर छानपैकी आपण ताटात टाकून घेऊ. सुंदर अशी चिकन बिर्याणी या खायला सर्वांनी. कसा वाटला व्हिडिओ? आवडला का? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye, take care.